घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 21 फेब्रुवारीच्या जबरदस्त एपिसोडमध्ये सारंग बैलाचे डोळे उघडलेत. ऐश्वर्याने नानांना मारण्यासाठी 10 झोपेच्या गोळ्या खायला दिल्यात. हे सत्य ज्यावेळेला सारंगच्या समोर आलंय त्यावेळेला धावत पळत खाली आलेला आहे आणि या सगळ्यामध्ये ऐश्वर्याने काय कारस्थान केलंय हे त्याला समजलेलं आहे. बरं, इतकंच नाही तर या सगळ्या जानकी सुखरूप आहे. तिचा ॲक्सिडेंट इतका मोठा होऊन सुद्धा ती सुखरूप आहे, पण तिने ऋषिकेशला आता कसं मनवलंय आणि हे 25 लाख शेतकरी ह्याच्यात डिपॉझिट झाले असल्यामुळे ते 25 लाख जरी मिळू शकत नसले तरी नानांनी सांगितलेला उपाय जानकीला कळालेला आहे आणि जानकीला सगळं कोडं सुटलंय त्या देव्हाऱ्याचं. कुलूप, किल्ली, कडी ह्या सगळ्याचं कोडं सुटत सौमित्रा मदत घेत तिने आता त्या देव्हाऱ्यातले पेपर काढत त्याच्यामध्ये असलेल्या प्रॉपर्टीचं सगळं सत्य समोर आणत मग मात्र जानकी आशीर्वाद बंगला त्याच प्रॉपर्टीमुळे वाचवणार आहे. आणि या सगळ्यामध्ये आता सारंगने वेश बदलून घरात प्रवेश केलेला आहे. पेस्ट कंट्रोलवाल्याचा वेश बदलून सारंग आता खूप मोठा सत्याचा उलगडा करण्यासाठी आलेला आहे. आता नक्की कुणाला गुंगीचं औषध देऊन काय सत्य सारंग समोर काढणार, ऐश्वर्याचे कसे धावे आणणार, जानकीच्या हातामध्ये देवाऱ्यातले पेपर कसे मिळणार, सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की. इकडे जानकी नानांना भेटायला आलेली असते आणि ती सांगत असते, तुम्हाला रणदिव्यांच्या मोठ्या सुनेवरती विश्वास आहे ना? काहीही झालं तरी मी आपला आशीर्वाद बंगला गहाण पडू देणार नाहीये. मी या आशीर्वाद बंगल्याला वाचवणार म्हणजे वाचवणार. रणदिव्यांच्या मोठ्या सुनेचा हा तुम्हाला शब्द आहे. नाना हे सगळं तर ऐकत असतात, पण नाना जानकीला काहीतरी वेगळंच सांगण्याचा प्रयत्न करतात. जानकी कड, कुलूप, किल्ली हे सगळं जानकीला पुन्हा आठवतं. नाना काहीतरी मागच्या वेळेला पण हेच शब्द आपल्याला बोलत होते आणि हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते. आता हे काय सांगण्याचा प्रयत्न करत होते हे मात्र अजूनही तिला कळत नसतं. पण हीच घटना किंवा हेच सत्य जानकीला आता आशीर्वाद बंगला वाचवण्यासाठी खूप महत्त्वाच्या कामी येणार असतं. मग आता इकडे जानकी नानांना विश्वास देते आणि ते सारखं सारखं काय म्हणतात ही गोष्ट ऐकून ते समजण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत इकडे आता ऐश्वर्याला सयाजीरावांचा फोन येतो आणि त्यावेळेला ते म्हणतात, आज मी मेलोच असतो. त्यावरती ऐश्वर्या बोलायला लागते, काय बोलताय, म्हणजे तुम्ही ड्रिंक करून ड्राईव्ह करत होतात का? त्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागतात सयाजीराव, नाही नाही, मी ड्रिंक करून ड्राईव्ह करत नव्हतो. अगं तुझा नवरा आला होता, तुझा नवरा ड्रिंक करून आला होता आणि त्यांनी या सगळ्यामध्ये मला मारण्यासाठी दगड उचलला. ऐश्वर्या म्हणते, काय, नीट सांगा, त्या डिफेक्टिव्ह पीस तिकडे आला होता? यावरती सयाजीराव म्हणतात, हो हो, तो डिफेक्टिव्ह पीसच आला होता आणि नुसता नव्हता आला, तर त्याने येऊन आता माझ्या अंगावरती दगड उचलला, दगड घेऊन मला मारण्याचा प्रयत्न केला. असं म्हटल्यावरती आता ऐश्वर्या म्हणते, काय बोलताय तुम्ही, थांबा, या डिफेक्टिव्ह पीसला आता कसा धडा शिकवते ते बघाच तुम्ही.
हिंमत कशी झाली त्याची तुमच्या अंगावरती हात उचलायची? इकडे तोपर्यंत जानकी नानांना भेटून बाहेर येते आणि आता अवंतिका आणि सौमित्र तिला भेटायला येतात. त्यावरती जानकी म्हणते, मी तुमच्या दोघांवरती खूप रागवले, काय झालं असतं तुम्ही जर का मला आधीच सांगितलं असतं ही सगळी गोष्ट तर. यावरती सौमित्र म्हणतो, बरं झालं आम्ही तुला आधी नाही गोष्ट सांगितली. अवंतिका म्हणते, तेच तर, मग तुम्ही या सगळ्यामध्ये माघार घेतली असतीत ना. यावरती मग मात्र आता इकडे जानकी म्हणते, हो घेतली असती माघार, माझ्या बंगल्यासाठी मी माघार घ्यायला कमी करणार नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे अवंतिका म्हणते, पण वहिनी तुम्ही माघार घेऊन सुद्धा त्या ऐश्वर्याचं काही हे झालं असतं का? ऐश्वर्या ह्या सगळ्यामध्ये आता पुन्हा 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 त्याच त्याच चुका करत असती आणि तिने तुम्हाला क्रेडिट पण दिलं नसतं. यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते जानकी, मला कसलंही क्रेडिट नको आहे, काहीही झालं ना तरीसुद्धा फक्त मला या सगळ्यामध्ये माझं घर वाचवायचं आहे, बस मला इतकंच हवं होतं. यावरती अवंतिका सांगते, वहिनी तुम्ही काळजी करू नका, आम्ही बघू काय ते. जानकी म्हणते, आम्ही नाही, आता आपण एकत्र यायचं आहे आणि आपला आशीर्वाद बंगला काहीही झालं तरी या लोकांच्या घशात आता जाऊ द्यायचा नाही, हे मात्र आपल्याला करायला पाहिजे. त्यासाठी काहीही करायला लागलं ना तरीसुद्धा बेहत्तर, पण माझ्या आशीर्वाद बंगल्यावरती मी साधा ओरखडासुद्धा ओढू देणार नाही. असं म्हणत आता इकडे जानकीचा निश्चय पक्का असतो. पण तोपर्यंत आता इकडे सारंग रूममध्ये बसलेला असताना ऐश्वर्या येते आणि हातामध्ये गोळ्यांचा डब्बा असतो. यावरती सारंग म्हणतो, कसल्या डब्बे आहेत हे, कसले गोळ्या आहेत या? यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, काही नाही, झोपेच्या गोळ्या आहेत या, मला हल्ली रात्रीची झोप येत नाहीये ना, झोप येत नसल्यामुळे मी या गोळ्या घेते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सारंग सांगायला लागतो, अच्छा पण इतक्या गोळ्या घेऊ नका, स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या तुम्ही ऐश्वर्या. यावरती ऐश्वर्या म्हणते, सारंग पण माझ्याकडून एक खूप मोठा घोळ झालाय. यावरती सारंग म्हणतो, काय झालं ऐश्वर्या? यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, अहो सारंग मी काय केलं माहितीये का, मी नानांच्या गोळ्या इकडे आणल्या, मग मगाशी नानांना ज्या गोळ्या द्यायच्या होत्या त्या, अरे बापरे, मी 7-8 गोळ्यां म्हणजे औषधांच्या गोळ्यांची पावडर करून नानांना दिली वाटते, बापरे नानांचं आता काय झालं असेल. आता इकडे सारंग चिडतो, ऐश्वर्या डोकं फिरलंय का तुमचं, नानांना ह्या गोळ्या कशा काय तुम्ही देऊ शकता? यावरती ऐश्वर्या म्हणते, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली सारंग, अहो 10-12 गोळ्यांची पावडर नानांना दिली मी, ती पण झोपेच्या माझ्या, नाही नाही खूप मोठा माझ्याकडून गडबड झालेली आहे, आता काहीतरी करायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र सारंग आता चिडतो आणि ऐश्वर्या काय केलं तुम्ही हे, असं म्हणत तो धावत पळत नानांच्या दिशेने जायला लागतो, जेणेकरून नानांना काही होत असेल तर ताबडतोब हॉस्पिटलला पोहोचवायला.
आता ऐश्वर्या डोक्याला हात लावते आणि धावत पळत सारंग बाहेर येतो. बाहेर येऊन पाहतो तर काय, आता इकडे नाना, सुमित्रा, अवंतिका आणि सौमित्र हे चौघजण बोलत असतात आणि नाना एकदम नॉर्मल असतात. तोपर्यंत तिकडे आता ऐश्वर्या येते आणि त्यावरती सारंग म्हणतो, नशीब नानांना काही झालं नाही, माझ्या जीवात जीव आला. त्यावरती ऐश्वर्या सारंगचा हाताला धरते, त्याला फरफटत आतमध्ये नेते आणि मग जसे ज्याप्रमाणे तुमच्या वडिलांना काही झालं तर तुम्हाला त्रास होतोय, मग माझ्या वडिलांना दगड घेऊन मारायला गेलात तुम्ही? सिरियसली सारंग, तुम्हाला लाज नाही वाटली माझ्या वडिलांवरती असा हात उचलायची? असं म्हटल्यावरती मग मात्र आता सारंग गडबडतो. नाही ऐश्वर्या, माझ्याकडून चूकच झाली खूप महत्त्वाची. यावरती आता इकडे सांगायला लागतो. ऐश्वर्या सांगते, चूक? चूक नाही, पाप केलं पाप तुम्ही. तुम्ही डायरेक्ट माझ्या वडिलांवरती कशा प्रकारे असा हल्ला करू शकता सारंग? सारंग, तुम्हाला लाज नाही का वाटत? असं म्हणत ऐश्वर्या सारंगला उभी आडवी चांगलीच बडबडत असते. सारंग म्हणतो, माफ करा ना ऐश्वर्या, खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये मला ना खूप वाईट वाटते. मी खूप मोठी चूक केली, पण तुम्ही माझ्यावरती रागवू नका ना. यावरती ऐश्वर्या म्हणते, रागवू नको मग काय करू? इतकं मोठं संकट आपल्यावरती आलंय आणि हे संकट आल्यावरती तुम्ही तुमच्या आईचे दागिने घ्यायचे सोडून माझ्या डॅडाला मारायला गेलात. हे तुमचं वागणं मला काही पटत नाहीये. यावरती सारंग म्हणतो, मला एक संधी द्या ऐश्वर्या, प्लीज मला एक संधी द्या. ऐश्वर्या म्हणते, अजिबात नाही, मला तुमच्याशी बोलायचंच नाहीये. इकडे तोपर्यंत जानकी घरी येते आणि ऋषिकेश तिच्यावरती चिडतो. कुठे गेली होतीस तू जानकी? यावरती जानकी काही बोलणार तितक्यात ऋषिकेश म्हणतो, रणदिव्यांच्या घरी गेली होतीस ना? मी तुला कित्येक वेळा सांगितलंय त्यांच्या घरी जाण्याची काही गरज नाहीये, तरीसुद्धा तुला या सगळ्यामध्ये त्यांचाच खूप मोठा पुळका आहे ना. यावरती आता इकडे जानकी चिडते आणि जानकी सांगायला लागते, हे बघा, आपला आशीर्वाद बंगला गहाण आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो, काय? त्याला धक्का तर बसतो, पण या आशीर्वाद बंगल्यासाठी आपण काहीच करू शकत नाही असं तो म्हणतो. यावरती जानकी म्हणते, 5 करोडचं कर्ज आहे. ऋषिकेश म्हणतो, कसं फेडणार आपण हे कर्ज? हे कर्ज घेताना त्या ऐश्वर्या आणि सारंगला अक्कल काही गहाण टाकली होती? यावरती आता इकडे जानकी म्हणते, त्यांनी जरी अक्कल गहाण टाकली असली तरी ते घर आपलं आहे ना, आपल्याला ते वाचवायला पाहिजे. ऋषिकेश म्हणतो, अगं तू कशी वाचवणार आहेस 5 करोड रुपये, कुठून आणणार आहेस? यावरती मग मात्र आता इकडे ऐश्वर्या सांगायला लागते की इकडे आता जानकी सांगायला लागते, 5 करोड रुपये तर नाही आहेत, पण 25,000 रुपये देऊन आता 25 लाख रुपये देऊन आपण आता मुदत वाढवून घेऊ शकतो. ऋषिकेश म्हणतो, 5 करोड काय, पण 25 लाख कुठे आहेत आपल्याकडे? जानकी सांगते, शेतकरी ॲपमध्ये टाकायला दिलेले पैसे आपण रिव्हर्स घेऊया. ऋषिकेश म्हणतो, डोकं फिरलंय का? या ऐश्वर्या आणि सारंगसाठी आपण या शेतकरी बांधवांना धोका द्यायचा?
जानकी म्हणते, नाही हो, ऐश्वर्या सारंगसाठी नाही, आपल्या आशीर्वाद बंगल्यासाठी. पण ऋषिकेश या गोष्टीला तयार नसतो. जानकी सांगते, ऐका ना, जर आपला बंगला आपल्या हातातून गेला तर आपल्या हातात काहीच राहणार नाहीये. ऋषिकेश, काहीही झालं तरी तुम्हाला माझं म्हणणं पटतंय का? ऋषिकेश मात्र ठाम नकार देतो, मला तुझं म्हणणं काही पटत नाहीये जानकी, मी या गोष्टीला तयार होणार नाही. जानकी म्हणते, असं काय करताय ऋषिकेश, ऐका ना, माझं एकदा तरी म्हणणं ऐका ना. ऋषिकेश म्हणतो, जानकी या विषयावरती चर्चा नको. असं म्हणत ऋषिकेश तिचं बोलणंच कट करून टाकतो. दुसऱ्या दिवशी सकाळी जानकीचं परत टुमणं चालू होतं. ऋषिकेश ऐका ना, असं करू नका, आशीर्वाद बंगला आपल्यासाठी काय महत्त्वाचा आहे हे आपल्याला माहिती आहे ना, मग आपण या सगळ्यामध्ये बंगला वाचवूया. ऋषिकेश म्हणतो, जानकी मी तुला काल जे सांगितलं त्या मतावरती मी ठाम आहे. मी शेतकरी हितकरी ॲप काढलाय आणि त्यात पैसे दिलेले आहेत, ते रिव्हर्स येणार नाहीत. बरं, हे सगळं चालू असताना ऋषिकेशचा फोन वाजतो आणि नेमका आता शेतकरी पैसे टाकण्यासाठी चाललेला असतो, तो ऋषिकेशला कॉल करतो. ऋषिकेशला कॉल करून तो सांगतो, हॅलो ऋषिकेश दादा, अहो मी पैसे टाकण्यासाठी बँकेत चाललोय, तर तुम्हाला फक्त विचारलं, टाकू ना बँकेत चेक? यावरती आता इकडे सांगायला लागतो ऋषिकेश, हो दादा तुम्ही चेक टाका, कारण कसं आहे अजूनपर्यंत का नाही टाकलात, ऐका तरी, जा लवकर चेक टाका. असं म्हटल्यावरती तो आता चेक टाकायला चाललेला असताना जानकी मात्र या सगळ्यामध्ये आता थांबवण्याचा प्रयत्न करते, पण ऋषिकेश फोन कट करतो. ऋषिकेशने फोन कट केल्यामुळे मग जानकीला काहीच बोलता येत नाही आणि जा दादा तुम्ही अजूनही का थांबलेले आहात, तुम्ही या सगळ्यामध्ये जाऊन ताबडतोब लगेचच आता तिकडे हे करा असं म्हणतो. पण तोपर्यंत आता मात्र जानकी सांगते, का केलं तुम्ही हे असं, मी तुम्हाला सांगत होते ना की माझ्याकडे फोन द्या. नाही नाही, आता काहीही झालं तरीसुद्धा मला या सगळ्यामध्ये हे वाचवायलाच पाहिजे असं म्हणत मग मात्र आता जानकी खूप मोठा निर्णय घेते आणि जानकी या सगळ्यामध्ये ताबडतोब धावत पळत बाहेर निघते, घराला बाहेरून कडी घालते आणि ऋषिकेशला अडकवून निघण्याचा प्रयत्न करते. ऋषिकेश या सगळ्यामध्ये जानकीला थांबवत असतो. जानकी थांब, जानकी थांब, काय करतेस तू, असं म्हणत जानकीला या सगळ्यामध्ये थांबवण्याचा तो प्रयत्न करत असतो. पण जानकीच्या समोर एक गाडी येते, जानकी गाडीला धडकते, खाली पडते आणि जानकी खाली पडल्यावरती ऋषिकेश जानकी जानकी असं म्हणत तिला आता वाचवण्याचा प्रयत्न करत असतो, पण जानकीची शुद्ध हरपते. तोपर्यंत आता इकडे नानांना दूध घेऊन आलेल्या सुमित्राच्या हातून दुधाचा ग्लास सटकतो आणि तिला जबरदस्त धक्का बसतो. दूध सांडलं, दूध सांडलं, खूप मोठा अनर्थ घडला असं म्हणत मग मात्र आता इकडे जानकी सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण त्याच वेळेला आता मात्र इकडे नाना म्हणतात, तू शांत बस. सुमित्रा बोलत असते पण नाना तिला शांत करतात, कोणताही त्रास करून स्वतःला तू घेऊ नकोस. यावरती आता इकडे सुमित्रा सांगते, जानकीला काही झालं नसेल ना, जानकी या सगळ्यामध्ये सुखरूप असेल ना, असं म्हटल्यावरती नाना आता जानकी जानकी इतकंच बोलतात. तोपर्यंत ऋषिकेश जानकीला उचलतो. जानकीला उचलून आता ऋषिकेश या सगळ्यामध्ये रिक्षा आणि तिकडे असलेली एक कार थांबवली जाते. कारमधून जानकीला हॉस्पिटलमध्ये नेलं जातं आणि हॉस्पिटलमध्ये तिच्यावरती उपचार सुरू होत असतात. तिला थोडीशीच फक्त जखम झालेली असते डोक्याला ती सुद्धा, आणि त्यामुळे आता जानकी लवकरच शुद्धीवरती येणार असते. पण जानकीचा हा वेडेपणा, घरासाठीचं हे प्रेम हे पाहून ऋषिकेश हादरतो. इकडे तोपर्यंत सारंग सांगत असतो, ऐश्वर्या प्लीज, काल दिवसभर तुम्ही माझ्याशी बोलला नाहीत, मला एक संधी द्या ना. एक संधी जर का तुम्ही मला दिलीत तर या सगळ्यामध्ये मी खरंच त्या संधीचं सोनं करेन आणि तुम्हाला या सगळ्यामध्ये पुन्हा माझ्याबद्दल कोणतीही तक्रार करायला मी चान्स देणार नाही. यावरती ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे, मी तुम्हाला एक संधी देऊ शकते, पण त्यासाठी तुम्हाला मी जे काही बोलेन ना ते करायला पाहिजे. सारंग म्हणतो, तुम्ही जे काही बोलाल ते मी करायला तयार आहे. ऐश्वर्या म्हणते, चोरी करायची. आता सारंग हादरतो, काय चोरी, आणि ती सुद्धा आपल्या घरात? यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, हो, कारण आपल्या हातात फक्त आणि फक्त एकच पर्याय आहे, ते म्हणजे दागिने, आणि हे दागिने काहीही करून तुम्हाला चोरायचे आहेत. यावरती सारंग म्हणतो, ऐश्वर्या हे नाही मला जमणार. अहो असं काय करताय? यावरती ऐश्वर्या म्हणते, हे बघा, सारंग चोरी करणारच नाहीये. सारंग म्हणतो, म्हणजे काय? अहो मीच चोरी करणार ना. यावरती आता ऐश्वर्या सांगायला लागते, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी आता ना घरामध्ये पेस्ट कंट्रोलवाल्याला उद्या बोलवणार आहे. हां, पण तो पेस्ट कंट्रोलवाल्याचा फोन आईंचा तुमच्या मोबाईलवरती येईल. यावरती सारंग म्हणतो, माझ्या मोबाईलवर कसा येईल? त्यावरती ऐश्वर्या म्हणते, मी तुमच्या मोबाईलमध्ये वेगळ्या एक प्रकारचं सिम टाकणार आहे आणि त्या सिमला आईंना कॉल करायला सांगणार. मग आई तुम्हालाच पेस्ट कंट्रोल म्हणून बोलवणार, तुम्ही पेस्ट कंट्रोल म्हणून तिकडे यायचं, तोंडाला तुम्ही मास्क लावायचं, मास्क लावून तुम्ही ना ते पेस्ट कंट्रोलचा फवारा नाही ओढायचा. सारंग म्हणतो, मग काय करायचं? यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, तुम्ही ना बेशुद्ध करणारं जो फवारा असतो ना तो बेशुद्ध करणारा फवारा सगळीकडे मारायचा आणि बेशुद्ध करणाऱ्या फवाऱ्याने त्यानंतर मग सगळेजण बेशुद्ध होतील. यावरती सारंग म्हणतो, अच्छा, मग नंतर किल्लीने आपण ते उघडायचं का? ऐश्वर्या म्हणते, तुम्ही डोक्यावरती पडलात का सारंग? किल्लीने उघडल्यावरती मग कसं काय होणार आहे? किल्लीने उघडल्यावरती काहीही होणार नाहीये, आपण ते फोडायचं आणि फोडल्यावरती मग या सगळ्यामध्ये आता आपण सुद्धा कपडे वगैरे बदलायचे आणि तिकडे जाऊन बेशुद्ध पडल्याची ॲक्टिंग करायची. यावर सारंग म्हणतो, अच्छा, पण अहो जर मला एक अजून शंका आहे हां, म्हणजे या सगळ्यामध्ये मी जर का ती फवारणी करतानाच बेशुद्ध पडलो तर मग फोडणार कोण, काढणार कोण? ऐश्वर्या म्हणते, तुम्ही ना मी समजते त्यापेक्षा जास्त जरा बावळट आहात. अहो असं काय करताय, कोण हे करणार म्हणजे काय? तुम्हाला कळतंय का तुम्ही काय बोलताय ते? तुम्ही या सगळ्यामध्ये ना बावळटल्यासारखं बोलता म्हणून मला तुमचा खूप राग येतो. आणि ती सांगते, अहो तुमच्या तोंडाला मास्क असणार आहे, मी आधीच सांगितलं ना, त्यामुळे तुम्ही काही बेशुद्ध पडणार नाही. सारंग म्हणतो, अच्छा अच्छा, पण मला अजून एक शंका आहे. ऐश्वर्या म्हणते, काय बोला, काय शंका आहे तुमची? यावरती सारंग आता सांगायला लागतो, अहो पण ही चोरी झाली हे बाहेर कसं समजणार?
यावरतीच आता इकडे सांगायला लागते ऐश्वर्या, हां हां, हा पॉईंट गुड आहे. मी सांगते तुम्हाला बाहेर कसं समजणार ते. तुम्ही एक काय काम करायचं की हे करायच्या आधीच आपण ना या सगळ्यामध्ये बोलवून घ्यायचं आहे ते म्हणजे सगुणाला. सगुणाला या सगळ्यामध्ये तिकडे बोलवून घेतलं ना की मग सगुणाच हे सगळं पाहिल, सगुणा हे पाहिल आणि या सगळ्यामध्ये सगुणाने हे सगळं पाहिल्यावरती मग ती काय करेल, तर ती या सगळ्यामध्ये आता जाऊन सांगेल ना सगळ्यांना की चोरी झाली, चोरी झाली. मग दागिने पण आपल्याकडे येतील आणि चोर म्हणून आपण पकडले जाणार नाही. आपण या सगळ्यामध्ये कांगावा करू शकतो की हे सगळं कसं झालं आम्हाला नाही माहिती किंवा कुणी ही चोरी केली, कुणावरती ही रँडमली आपण आरोप टाकू शकतो. कळतंय तुम्हाला? असं म्हटल्यावरती मग मात्र सारंग म्हणतो, ऐश्वर्या ही तर आयडिया भारी आहे, पण या सगळ्यामध्ये कुणालाही काहीही त्रास झाला नाही पाहिजे. ऐश्वर्या म्हणते, मी सांगितलंय ना कुणाला काहीही त्रास होण्याचं कारणच नाही आहे. त्रास का होईल कुणाला? फक्त तुम्ही बावळटपणा केला नाहीत ना तर. तुम्ही बावळटपणा जर का केलात तर मात्र त्रास होण्याची शक्यता आहे. असं म्हणत ऐश्वर्या सारंगकडून सगळं वदवून घेते आणि आता बायकोचा बैल बायकोसाठी आता हे सुद्धा चोरीसुद्धा करायला तयार झालेला असतो. इकडे तोपर्यंत जानकीला दवाखान्यात नेऊन आणलं जातं. जानकी नॉर्मल असते. मग तिला ऋषिकेश घरी घेऊन येतो. ऋषिकेश तिला घरी आणतो आणि जानकीची सेवा करत असतो. तरीसुद्धा जानकीच्या डोक्यामधून आशीर्वाद बंगला वाचवण्याचं खूळ काही जात नसतं. तिला अजूनही आशीर्वाद बंगलाच आपला वाचला पाहिजे असं वाटत असतं. त्यामुळे शुद्धीवरती आल्यावरती सुद्धा आता जानकी, ऋषिकेश ऋषिकेश काय झालं, तुम्ही थांबवलं का? या सगळ्यामध्ये आता आपल्याला काहीही केलं तरी हे थांबवायलाच पाहिजे. तुम्ही थांबवलं का त्या माणसाला? यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी तुला अजूनही असं वाटतं का की या सगळ्यामध्ये ऐश्वर्यासाठी आता आपण शेतकरी हितकरी ॲपचं नुकसान करायचं, शेतकऱ्यांचं नुकसान करायचं? जानकी सांगते, ऐश्वर्यासाठी नाही, हे फक्त आणि फक्त आपल्या कुटुंबासाठी, आपला आशीर्वाद बंगला वाचवण्यासाठी आपण हे सगळं करतोय. का कळत नाहीये ऋषिकेश तुम्हाला? यावरती आता इकडे ऋषिकेश म्हणतो, जानकी जानकी तू मला जो करायला सांगतेस तो शुद्ध वेडेपणा आहे. आणि खरंच जानकी वेडेपणा करायला सांगत असते, पण जानकी हात जोडते, ऋषिकेश मी तुमच्यासमोर हात जोडते, मी पाया पडते, काहीही करा पण माझा आशीर्वाद बंगला तुम्ही वाचवा. असं म्हणत जानकी हट्टालाच पेटलेली असते आणि मग मात्र ऋषिकेशला पर्याय उरत नाही. आपल्या आशीर्वाद बंगल्यासाठी जीव द्यायला निघालेल्या आपल्या बायकोची ही इच्छा आपल्याला पूर्ण करायला पाहिजे हे ऋषिकेशला समजतं आणि मग ऋषिकेश विचार करतो आणि माघार घेतो. आणि ऋषिकेश माघार घेऊन मग आता त्या शेतकऱ्याला कॉल करतो. पण इकडे नियतीचं वेगळंच काहीतरी चालू असतं. इकडे ऋषिकेश ज्या वेळेला कॉल करतो, हॅलो दादा, यावरती तो म्हणतो, हा दादा, ऋषिकेश दादा, म्हणजे मी काय केलं माहिती आहे का, मी तो हे जमा केला हा चेक, डिपॉझिट पण झाला, पैसे जमा पण झाले. आता खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचा खूप मोठा फायदा होणार आहे. शेतकरी या सगळ्यामध्ये आता कुणाचाही मिंधा राहणार नाही आहे. काहीही झालं तरीसुद्धा शेतकऱ्यांना या सगळ्यामध्ये आता न्याय मिळणार आहे. शेतकरी न्याय मिळवून देण्यासाठी तुम्ही जे काही पाऊल उचललं ना, तो या सगळ्यामध्ये खूप महत्त्वाचं पाऊल ठरणार आहे. तुम्हाला या सगळ्यामध्ये आता खूप खूप आशीर्वादसुद्धा मिळणार आहेत. असं म्हटल्यावरती आता इकडे ऋषिकेश जानकीला सांगायला लागतो, बघितलं जानकी, अगं आपण शेतकऱ्यांच्या भल्यासाठी इतकं सगळं करतोय आणि म्हणून हे शेतकरी आपल्याला इतकं हे करतायत. मग तरीसुद्धा आत्ता तुला असं वाटतंय का, तरीसुद्धा तुला वाटतंय का की जे काही केलं ते चुकीचं केलं म्हणून? तू मला एक गोष्ट सांग की या सगळ्यामध्ये ज्या गोष्टी घडल्यात त्या आता चुकीच्या आहेत, तुला अजूनही असं वाटतंय? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे जानकी डोक्याला हात लावते. काय करायचं, म्हणजे शेतकऱ्यांच्या भल्यासाठी तर तिला करायचं असतंच, पण शेतकऱ्यांच्या भल्यासाठी करताना तिला आपला आशीर्वाद बंगलासुद्धा वाचवायचा असतो. आशीर्वाद बंगला वाचवत असताना मग मात्र या सगळ्या ज्या काही घटना घडत असतात त्यामुळे मात्र आता जानकी हादरते आणि आता ऋषिकेश फोन ठेवतो. त्यानंतर तो जानकीला म्हणतो, तू मला सांग आता मी काय करायला पाहिजे होतं? आत्तासुद्धा तुला असंच वाटतं का की शेतकऱ्यांना या सगळ्यामध्ये अजूनही आपण आता हे करायला पाहिजे, शेतकऱ्यांना या सगळ्यामध्ये अजूनसुद्धा आपल्याला हे करण्यासाठी पैसे घ्यायला हवे होते का? जानकी म्हणते, आत्ता तर सगळं संपलंय, शेतकरी हितकरी ॲपमध्ये पैसे जमा झालेत, काय करायचं, घर कसं वाचवायचं, काही झालं तरी माझ्यासाठी माझं घर हे जास्त महत्त्वाचं आहे. ऋषिकेश, मला आपलं घर वाचवणं हे महत्त्वाचं वाटतं. आता ऋषिकेशसुद्धा या सगळ्यामध्ये विचार करायला लागतो, जानकी आपल्या हातात जितकं आहे तितकं करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे, पण यापुढे आपल्या हातात तसं काही राहिलेलं नाही आहे. तू नको इतक्याचा विचार करूस, ज्या काही गोष्टी आहेत त्या होतील कशा व्हायच्या त्या. असं म्हटल्यावरती आता इकडे जानकी मात्र हट्टालाच पेटलेली असते. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये जानकीचं एकच हेतू असतो आणि ते म्हणजे की काहीही झालं तरी मला माझं घर वाचवायचं आहे. ऋषिकेश नाही, मी माझा आशीर्वाद बंगला असा जाऊ देणार नाही आहे, तुम्ही काहीतरी करा. ऋषिकेश म्हणतो, जानकी माझ्या हातात काहीच उरलेलं नाही आहे, जे काही माझ्या हातामध्ये होतं ते केलेलं आहे मी, पण यापुढे तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, कारण कितीही काही झालं ना तरी या दोघांनी जे काही चुका केल्यात त्या खूप मोठ्या आहेत आणि निस्तरतील ते, असं ऋषिकेश म्हणत असतो. पण जानकी मात्र हट्टाला पेटते आणि तिचा प्रयत्न अजूनही चालू असतो. काय करायचं हे तिच्या डोक्यामध्ये फिक्स असतं आणि तिला एक आता खूप मोठी हिंटसुद्धा मिळते.
तोपर्यंत इकडे आता जेवण जेवत असताना ओवी म्हणते, आई, खरंच आपला आशीर्वाद बंगला आता जाणार का? यावरती जानकी सांगते, नाही बाळा, काहीही झालं ना तरीसुद्धा आपला आशीर्वाद बंगला जाणार नाही. त्यावरती ओवी सांगायला लागते, आई, मग तू मला एक गोष्ट सांग, तुझ्याकडे काय उपाय आहे आपला आशीर्वाद बंगला वाचवण्यासाठी? त्यावरती जानकी सांगते, ओवी, सध्या तरी मला सगळीकडे अंधार दिसतोय, माझ्याकडे उपाय काहीच नाहीये, पण मला खात्री आहे की या सगळ्यामध्ये देवबाप्पा मला काहीतरी उपाय देईल. आणि मग अचानकपणे जानकीच्या डोळ्यासमोर बाकी सगळ्या घटना अशा तरळायला लागतात, ज्या घटना तिने आता आठवत असते, म्हणजे नानांनी जे काही बोललेलं असतं ते, की कुलूप किल्ली कड, आणि तिला जोगतिणीचं बोलणं सुद्धा आठवतं. जोगतिणीचं बोलणं आठवत असताना ती ऋषिकेशच्या हाताकडे बघते. जोगतिणीने सांगितलेलं असतं, माईने दिलं आणि धन्याने विकलं, हे असलं हे कडं आता आपल्याला काय नक्की हे करणार हे जानकीला माहीत नसतं, पण ह्या कड्यातला नंबर, त्याची कुलूप कुठं आहे, त्याची किल्ली कुठं आहे, काहीतरी आहे हे मात्र तिला समजलेलं असतं. या सगळ्यामध्ये मग मात्र आता जानकी विचार करायला लागते, नाही नाही, जर हे कुलूप किल्लीचं कोडं जर सुटलं तर या सगळ्यामध्ये मला आता खूप मोठी हिंट मिळणार आहे, असा विचार जानकी करते. आणि ते कोडं सोडवण्यासाठी ती नाना आणि आता इकडे सौमित्र यांची मदत घेणार असते. ती सौमित्राला फोन करून सांगायला लागते, सौमित्र भाऊजी, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे आणि आता हे सगळं बोलत असताना मी तुम्हाला जे काही सांगते ते ऐका. नाना मला सांगत होते की हे कुलूप किल्ली कडं याचं जे काही कोडं आहे ना ते कोडं सोडवा. कदाचित या कोड्यामध्येच, म्हणजे ज्या वेळेला घराचा विषय चालला तेव्हा पण नाना तेच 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 बोलत होते, म्हणजे कदाचित हे घर वाचवण्यामध्ये आपल्याला या कोड्याचा उपयोग होऊ शकतो. काय कोडं आहे? तुम्ही एक काम करा ना, तुम्ही तिथेच आहात की नाही, तुम्ही नानांसोबत बोलून घ्या. नानांसोबत बोललात ना तर कदाचित तुम्हाला या सगळ्यामध्ये खूप माहिती मिळेल आणि मग आपल्याला घर वाचवायला मदत होईल. सौमित्र सांगतो, तू काळजी करू नकोस, मी नानांसोबत बोलतो आणि नानांना नक्की या गोष्टीचं काय सत्य आहे ते विचारतो. असं म्हणत सौमित्र आता इकडे मदत करण्यासाठी तयार झालेला असतो आणि काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये मदत करायची हे सौमित्राचा निश्चय पक्का झालेला असतो. तोपर्यंत मग मात्र आता इकडे तो नानांना भेटायला येतो. नानांना भेटायला येऊन तो आता काही गोष्टी विचारत असताना इकडे बायकोचा बैल सारंग आलेला असतो आणि सारंग या सगळ्यामध्ये आता ते सगळं जे काही चालू असतं ऐश्वर्याचं प्लॅनिंग, ते प्लॅनिंग करण्यासाठी आलेला असतो. आणि ऐश्वर्याचं प्लॅनिंग वर्कआउट करताना आता इकडे सारंगने जो वेश केलेला असतो तो घरून आलेला असतो. वेश म्हणजे आता इकडे पेस्ट कंट्रोलवाल्याचा, पेस्ट कंट्रोलवाल्याचा वेश करून आता तो घरामध्ये प्रवेश करतो. ज्या वेळेला पेस्ट कंट्रोल घेऊन तो घरामध्ये येतो त्याच वेळेला आता सारंग चोरी करण्याचा विचार करत असतो. ऐश्वर्या घाबरल्याचं नाटक करते. इकडे दोघांचा प्लॅन यशस्वी होण्याच्या दिशेने चाललेला असतो, तर तिकडे जानकीची प्रार्थनासुद्धा फळाला येणार असते. आता या सगळ्यामध्ये जानकी आशीर्वाद बंगला कसा वाचवणार पाहणार.